लक्ष केंद्रित करा.
मोठ्या आवाजात सांगा सगळ्याला ऐकू द्या.
एकच सांगू नका.
एकाग्रता एकाग्रता नाट्यीकरण प्रसंगावधान आनंद
नाट्यकरण प्रसंगावधान आनंद एकाग्रता
नाही मग तुमचे मित्र कोण
ज्यांनी लाल रंगाची साडी घातली
वा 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 अभिनंदन. हे बघा ही जागा मी जर नेली असं गृहीत धरा म्हणजे मॅडम वर राज्य आलं कारण दोघी जणीकडेच लाल साडी होती मग मॅडमनी जायला हरकत नाही माझे मित्र आहात का
परंतु वस्तू सांगते वेळी
नाही
नाही मग तुमचे मित्र कोण
ज्या ज्या लेडीजच्या गळ्यात वॉच येते
ज्याच्या हातात वॉच आहे लेडीज जेंट्स
मॅडम मॅडम तुमच्यावर आज झालं तुम्हाला जागा नाही मिळाली या पुढे की मग खिशाला झालं
इन जनरल त्याच्या ऐका ऐका सगळेजण ऐका
हा
तुम्ही माझे मित्र आहात का नाही म्हणावं लागेल ना ते
नाही
हा ठीक आहे ओ मॅडम
म्हणले
नाही म्हणलं
तुमचे मित्र कोण ज्यांच्या पायात चप्पल आहे शूज
चप्पल वाले त्यांच्या पायात चप्पल आहे पण तुमच्या स्वतःच्या पायात चप्पल इतके हल्ले नाही झाले.
तुम्ही माझे मित्र आहात का तुम्ही माझे मित्र आहात का
नाही
मग तुमचे मित्र कोण?
तर कोण मित्र आहे मग तुमचे मित्र कोण
माझे मित्र ज्यांच्या बोटामध्ये अंगठी येते सगळे.
वा वा वा
वा वा वा वा
अंगठीवाला कोण राहिला शिल्लक चला. चला
या सर या सर हा
सर सर
इकडून घ्या सर इकडून घ्या
तिकडच्या ऐवजी तिकडे हा चला सर कंटिन्यू
तुम्ही माझे मित्र आहात का?
मोठ्यानं आवाज येऊ द्या
चला
तुम्ही माझे मित्र आहात का?
नाही ज्यांच्या हातात घड्याळ आहे ते
तुमचे मित्र कोण?
वा वा वा
ज्यांच्या हातात घड्याळ आहे ते तुम्ही जागा बदलायचे
सापडला एक जण हा चलो सर आओ
या सर ज्याच्यावर राज्य आहे त्याने सुद्धा जागा पकडायची आहे.
हाँ जोर से बोलो
हाँ आप मेरे दोस्त है क्या?
हा
है
हाँ है तो आगे आओ
हा चला पुढे पुढे चला
आगे आओ
नहीं बोले तो पूछने का सवाल
अच्छी बात अच्छी बात।
हा
आप मेरे मित्र है क्या?
है
चलो आप बहन बोलेंगे
हा हा हा
नहीं नहीं नहीं
हाँ चलो हाँ।
विचारा विचारा
नहीं बोलेंगे तो क्यों नहीं
आप मेरे बहन हैं क्या?
नाही बोलो
आप मेरे बहन है क्या?
कोणाला विचार
नहीं
तो क्यों नहीं तुम्हारे
क्यों नहीं है?
नाही नाही कोण आहे कोण आहे ते
तुम्हारे तुम्हारे सब
हाँ फिर तुम्हारे
कोण आहे
किसकी बहन है?
मराठीतून म्हणा तुम्ही माझे मित्र आहात का
सांगा कपाळाला टिकली.
ज्यांच्या कपाळाला टिकली आहे.
टिकली असल्याने.
कपाळाला जन्म बरोबर आहे. मॅडम मॅडमवर राज्य आला मॅडमवर राज्य आला कंटिन्यू मॅडम हा चला चला मॅडम
चालेल चालेल
उत्तर थोडं मोठ्याने सांगा म्हणजे सगळ्यांना ऐकू जाईल. हा.
येस कंटिन्यू
तुम्ही माझे मित्र आहात हो. तुम्ही माझे मित्र आहात हो सर तुम्ही माझे मित्र आहात मग तुमचे मित्र कोण
नाही तुमचे मित्र कोण
ज्यांच्या वरच्या खिशात फोन आहे ते.
वरच्या खिशात फोन असलेले सगळे.
सर पळा की तुम्ही
सर्व राज्य आलं
तुमच्यावर राज्य येत होते डबल
बस, सर्व राज्य संपलं नाही जागा नाही
सर.
अरे मॅडमने घेतली त्यांची जागा
मॅडमनी घेतली होती जागा जागा नाही
सर.
सर्व राज्य आलं चला. कंटिन्यू
सर चला.
हे शाळेवरती येण्याचं आपण आखून घ्यायचं
मोठ्या आवाजात.
मोठ्या आवाजात थोडस ऐकू आलं पाहिजे.
तुम्ही माझे मित्र आहात का सर? नाही.
नाही मग तुमचे मित्र कोण?
ज्यांच्या खिशाला लाल कलरची पेन आहे ती.
लाल कलरची पेन असलेले ज्यांच्या खिशाला लाल कलरची पेन आहे ते. सरांना जागा मिळाली नाही. सर एकच जागा आहे. सर एकच जागा आहे.
हा सर चला.
जाऊ दे आता काही नाही हा. इकडे या.
इकडे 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 सर. उलट नाही.
पुढे चला कंटिन्यू करा पुढे. लेडीज चला
हा.
लेडीजकडे या थोडस
तुम्ही माझे मित्र आहात का? तुम्ही माझे मित्र आहात का? तुम्ही माझे मित्र आहात का?
नाही.
मग तुमचे मित्र कोण?
ज्यांच्या कमरेला बेल्ट आहे तो.
ज्यांच्या कमरेला बेल्ट आहे ते. वा वा वा. चला या सर.
लक्ष केंद्रित
मोठ्या आवाजात सांगा सगळ्याला
एकच सांगू नका.
एकाग्रता एकाग्रता.
नाट्यकरण प्रसंगावधान.
नाट्यीकरण. प्रसंगावधान.
आनंद.
आनंद.
एकाग्रता. एकाग्रता. आनंदमय वातावरण. एकाग्रता सर. प्रसंगावधान. एकाग्रता. एकाग्रता. आनंद. जिज्ञासा. समय सूचकता वेगवेगळ्या वस्तूंचे नाव.
ओके. समय सूचकता
समय सूचकता प्रसंगावधान आणि स्मरणशक्ती.
ठीक. ठीक.
समय सूचकता एकाग्रता.
एकाग्रता.
अध्ययनातील प्रोग्रेस.
ठीक.
नाविन्यता.
नाविन्यता. समय सूचकता एकाग्रता.
एकाग्रता. चपळाई.
चपळाई.
एकाग्रता.
एकाग्रता.
एकाग्रता. सावधपणा आणि एकाग्रता.
आनंद. आनंद. हजरजबाबीपणा.
वेळेनुसार निर्णय घेण्याची क्षमता.
वा निर्णय क्षमता.
बौद्धिक क्षमता आहे.
बौद्धिक क्षमता.
ऑब्झर्वेशन निरीक्षण.
निरीक्षण.
प्रसंगावधान.
प्रसंगावधान. प्रसंगावधान.
निरीक्षण.
समय सूचकता.
समाधान शक्ती बौद्धिक विकास.
कल्पकता चपळता.
चपळता.
समय सूचकता.
निरीक्षण. लक्ष केंद्रित करणे आणि तत्परता.
शब्दसमूह.
शब्दसमूह.
अचूकता.
अचूकता.
बौद्धिक क्षमता. आनंद.
आनंद.
एकाग्रता.
एकाग्रता.
चपळता. अचूकता.
खेळामध्ये एवढे की फक्त कलरचा आवाज ऐकू आला त्यांना बाकी काही
सर सांगा.
हजर जवाबी.
हजर जबाबीपणा.